नमस्कार मी डी डी पांढरे मी रत्न सामाजिक संघटनेचा सा अध्यक्ष आहे तथा प्रजापिता सम्राटाशो बहुतेक सामाजिक संघटने सोलापूर शहरामध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून जी नैसर्गिक विधी करण्यासाठी सरकारी जागेतून कर्या नोकऱ्या लोकशंका जे असतात ते आज नेस्त नाबूद झालेले आहेत नामशेद झालेले आहेत तर माझी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाला गेली वर्ष पर झालं पाठपुरावा करतो आहे की सोलापुरात जे पंधरा वीस वर्षापूर्वी जे नैसर्गिक विधी करण्यासाठी सरकारतर्फे जे मोतऱ्या होत्या ते आज कुठेही दिसत नाही आहेत याच्यामध्ये सोलापूर शहरातील सर्व जाती धर्माच्या माता भगिनी असतील वडलो वडलोधारी मंडळी असेल नंतर त्याच्यामध्ये डिपिशुगरचे लोकं असतील त्यांना अत्यंत म्हणजे अत्यंत त्रास होत असतात सोलापुरात कुठंही नैसर्गिक विधी आल्यानंतर त्या माता भगिनी जायचं होतं आणि म्हातारे व वडीलधारे मंडळी जायचं होतं मग ह्याच्या हे प्रश्न उपस्थित करण्यासाठी मागच्या जे आठ पाच पुरा ते आज ताक आहेत पाठपुरावाच्या माध्यमातून पेपर सगळं पुरावे घेऊन कोण कुठं होतं काय होतं मान्य आयुक्त मॅडम यांना सगळं निर्देश आणून दिलं आणि त्याच्यावर मला बोलले चर्चा केली आपण कसं ते करू आम्ही इथं घेऊन हे एका ठिकाणची मोटारी पाडली होती ताजी मोटारी होती ते पाडल्या पाडल्या आमच्याकडे तक्रार तक्र आली त्याच्यावर पाठपुरावा केला त्यांना सांगितलं असून तर प्रशासनातील काही अधिकारी हे आणि दोन अधिकारी हे निधी भगतप्रमाणे वागत आहेत गेटाच्या कातडीप्रमाणे वागत आहेत मॅडमनी पाच लाख रुपयाचा जो उपलब्ध करून दिला किंवा तिथले ई टॉयलेट उचलून तिथं लावा तरीसुद्धा आज वर्ष झालं तिथं कुठलीही ही टॉयलेट नाही तर साधं मोतारीटसुद्धा ती लावलेली नाही आहे तुमचे प्रमुख मागणे काय त्या प्रमुख मागण्या आहेत की सोलापुरातील प्रत्येक चौका चौकामध्ये नैसर्गिक विधी करण्यासाठी जेंट्स असतील महिला असतील प्रत्येक चौका चौकातील लावून उभा केलं पाहिजे ज्या ज्या लोकांनी सरकारी नोकऱ्या जागा हडप केल्यात त्यांच्यावर खोदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि ई टॉयलेट हे नको आहे ई टॉयलेट कसं आहे पाच रुपये असतं तुम्ही टाकायचं आणि जायचं बरं बाबा पाच लोकदा शिक्षा कोणतं तर वगैरे काढतील लावतील पण ते पुन्हा ओपन जोर होत आहे का नाही होत आहे ह्याच्यासाठी त्यांना शंका वाटते त्याच्यामुळं जेंट्स पुरुष लोकंसुद्धा जात नाहीत त्या ई टॉयलेटमध्ये तर आपल्या माता भगिनी कसं जाणार त्यांना भीती वाटते की कोण बसतंय काय ते हे माणसं जात नाही तर महिला कसं जाणार त्याच्यामुळं काय होतं आहे की नैसर्गिक विधी पुरुष मंडळी तिथंच कुठेतरी हे करून निघून जातात पण हे बंद झालं पाहिजे त्याच्यामुळं आपल्याला ही टॉयलेट दुसऱ्या पद्धतीचं हा था, फायबरमध्ये ते जेंट्ससाठी पण वापरत आहेत आणि महिलांसाठी पण वापरता आहे ते वेगवेगळं आहे त्याला डोर आहेत या जाई करण्यासाठी त्या अडकून पडण्याचा पण प्रश्न येत नाहीत पॉईंट उडकायचा पण प्रश्न येत नाही त्याच्यामुळं माझी विनंती आहे आणि विशेष जर ह्या हे मुतारे उभा केल्यानंतर रोजच्या रोज तशी स्वच्छता झाली पाहिजे तर स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे या माझ्या ह्या पाच मागण्या मान्य आयुक्त यांना हा जोडून विनंती आहे की हा माझ्या एकटेचा प्रश्न आहे समाजातील सर्व सामान्य नागरिकांचा सोलापूर शहरातील तमाम माता भगिनींचा आणि वडीलधाऱ्या लोकांचा आहे त्यामुळे आपण लवकरात लवकर पंधरा ऑगस्टच्या मूर्त जात करावं अन्यथा आम्हाला पंधरा ऑगस्टच्या वेळेस वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं आम्ही शांतीचा संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन करतो आहे आम्ही कुठलंही कायदा हातात घेऊन आंदोलन करत नाही पण पंधरा ऑगस्टलापर्यंत हे आपण करावं ही आपल्याला विनंती आहे जय भीम जय सविदान जय भारत